पाच डिसेंबर सोमवार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सनत्कुमार नाचिकेत कश्यपा त्रिषट्पदैर्धृतं स्वकीय मानसेषु नारदादिषट्पदैः रवीन्दुरन्ति देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. आज सकाळी भालोदला बालभोग घेतला आणि निघालो. स्वतः प्रतापे महाराज आम्हाला निरोप द्यायला बाहेरपर्यंत आले होते. मला म्हणाले, केव्हाही इथे सेवेला आणि साधनेला यायला काहीच हरकत नाही. हे माझं एकट्याचं नाही, तुम्हा सगळ्यांचं आहे. हक्कानं या, रहा, करा, खा, खाऊ घाला, साधना करा. खूप आनंद झाला. ज्या ओढीने प्रेमाने मी तिथे गेले होते त्याची प्रचिती मिळाली. आणि काय पाहिजे? स्वामी महाराजांना, दत्ताला, मैयाला, प्रतापे महाराजांना नमस्कार केला, निघालो आणि राजपाडी पारडीवरून अंकलेश्वरला आलो. आज अंकलेश्वरला आमच्या एका फॅमिली फ्रेंडला सदानंद हॉटेलमध्ये बोलावलं होतं. त्याचं नाव शैलेशभाई राठोड. ते दोघं नवरा बायको भरूचहून आमच्या दोघांसाठी नवीन बॅगा, सतरंजा, काही खाऊ घेऊन आले आणि त्यांनी आमचे ओझे हलके केले. आमच्या पहिल्या बॅगा होल्डाल होल्डॉलसारख्या असल्यामुळे रेक्टँग्युलर रेक्टँग्युलर होत्या, त्यात बेडही होता, त्यामुळे बॅगेचं स्वतःचं वजन थोडं जास्त होतं आणि बॅगेची कपॅसिटी जास्त असल्यामुळे अनावश्यक सामानही घेतलं गेलं होतं. पण आम्हाला ते वजन घळीतून चढता उतरताना त्रासदायक होत होतं. त्यामुळे बॅगा बदलायच्या ठरल्या आणि माझ्या अहमदाबादच्या काकांच्या मार्फत शैलेशभाईंशी कॉन्टॅक्ट होऊन त्यांनी आज आम्हाला त्या आणूनही दिल्या. वर एक नया पैसा त्यांनी आमच्याकडून घेतला नाही. उलट ह्या कामामुळे आम्ही परिक्रमेशी जोडले गेलो याचा आम्हाला आनंद आहे असे ते म्हणाले. आणि वर केव्हाही गरज लागली तर फोन करा, तुम्हाला हवी तिथे मी मदत पोचवेन असेही त्यांनी सांगितले. आजकालच्या दिवसात कोण एवढी मदत करतं, पण त्यांच्या रूपात मैयानीच आम्हाला मदत केली आणि नवीन बॅगांसहित आज आमची पुढची परिक्रमा सुरू झाली. अंकलेश्वरपासून बुलबुला कुंडापर्यंत जवळजवळ सतरा अठरा किलोमीटरचा प्रवास झाला. बुलबुला कुंड हे कश्यप ऋषींची तपोभूमी आहे असे कळते. अंकलेश्वरपासून रामकुंड येथे एक वाजता पोचलो. भोजन प्रसादी घेतली आणि दोन वाजता पुढे निघालो.
आजचे वातावरण पूर्ण वेगळे होते. आता मैयाची साथ नाही. टार रोडवरून प्रवास, सावलीसाठी सुद्धा झाड नाही, शेत नाही, रखरखतं ऊन. कालपर्यंत हिरव्यागार वातावरणातून प्रवास केला होता आणि आता नुसता रखरखाट. अंकलेश्वर इंडस्ट्री असलेलं शहर, त्यामुळे शहरी बकालपणा, प्रदूषण, पाण्याची टंचाई या सगळ्या अडचणी असलेलं शहर. लगेच फरक तीव्रतेने जाणवला. तरीसुद्धा आजचं वैशिष्ट्य असं की आज एक माणूस नमस्कार घालत, लोटांगण घालत परिक्रमा करताना पाहिला. गेल्या वर्षी त्यांनी परिक्रमा उचलली आहे आणि चातुर्मासानंतर पुन्हा लोटांगण घालत त्यांनी सुरुवात केली आहे. पूर्ण उघडा, खाली धोत्रासारखं आखूड वस्त्र, पोटाला काहीतरी थोडं सामान बांधलं आहे, हातात एक नारळ आहे. नमस्कार घालतो, नारळ हाताने जेवढा पुढे ठेवता येईल तेवढा ठेवतो, पुन्हा उठतो, नमस्कार घालतो, पुन्हा नारळ पुढे ठेवतो आणि नमस्कार, असा त्याचा प्रवास चालू आहे. आम्ही दोघं त्याची ती परिक्रमेची पद्धत बघून थक्क झालो. आम्ही नुसतं चालत परिक्रमा करतो आहोत तर आज पाय दुखतायत, उद्या काय ऊन लागते आहे, सावली नाही, बापरे अजून किती दूर जायचं आहे, वाहन बघूया का, असा विचार करतो. आणि हा माणूस अशी परिक्रमा करत कसा पोचणार? आम्ही थांबलो. तो घामाने पूर्ण निथळत होता. त्याला पैसे देऊ केले, ते त्याने घेतले नाहीत. भोजन प्रसादी घेतलीस का विचारले तर म्हणाला, आज माझा सोमवार आहे, व्रत आहे. मग त्याला जवळचं पाणी दिलं, ते तो प्यायला. त्याला नमस्कार केला आणि विचारलं, एवढं कठीण व्रत कशासाठी? तर म्हणाला, तप केल्याशिवाय फळ मिळत नाही. जणू काही मैयाने आम्हाला त्याच्या तोंडून शिकवणच दिली. कष्टाविण फळ ना मिळते हे कळते तरी वळत नाही. म्हणून तर मैयानी हा प्रपंच करायची, हा परिक्रमेचा प्रपंच करायची प्रेरणा दिली नाही ना, असे मनात आले. त्याच्या त्या कष्टापुढे आम्ही खूप खुजे आहोत याची जाणीव झाली आणि श्रम करायची मनाची तयारी आणखी पक्की झाली. कुणी त्याला वेडेपणा म्हणतील, कुणी काही, पण तो कशाचीच पर्वा न करता रस्त्यातून लोटांगण घालत मैयाकडे चाललाय. हे सगळे शब्दांच्या पलीकडचे आहे. <clears throat> त्यामुळे येथेच विरमते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.